नमस्कार, कशा आहात? श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला सांगेल की ना, हे बघा, मी आहे ना बाहेर चाललेलीच होते आणि आमच्याकडे एक कंपनी आहे. कंपनीच्या समोरच भरपूर असं मोठं ग्राउंड आहे आणि आता पावसाने सगळीकडे हिरवंगार असं झालेलं आहे आणि नुकताच थोडा थोडा पाऊस पडतच होता आणि आजसुद्धा हे मोर इथं होतेच. आणि नेहमीप्रमाणे तिथं चालल्यामुळे ना माझ्या डोक्यात आलंच की आज तरी मला मोराने पिसारा फुलवलेला दिसला पाहिजे म्हणून बरं का. पण मोबाईल काढेपर्यंत, कॅमेरा ऑन करेपर्यंत ना याचं पिसारा फुलवून झाला होता. आणि तुम्हाला सांगेन मी की की चला म्हटलं जे आहे ते तरी आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती आपण शेअर करूया म्हणून. खूप सुंदर असं वाटत होतं बरं का. आणि खरंच त्याच गाण्याची आठवण होती की नाही तुम्हाला? मला तर झाली बरं का. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. हां, आंब्याचं वन नव्हतं, तो भाग वेगळा, परंतु पिसारा तर याने फुलवलेला होता. आणि खरंच ना किती असं डोलेदार तर दिसतच आहे हा मोर. आणि खरंच असं वाटतं की एवढं वजन हे आणि हे वजन घेऊन एवढं नाचणं काही सोपं आहे का काय? ज्याचं त्याला जमत असतं बरं का हो. आणि हे पहा, आणि त्याचा आनंद काही वेगळाच होता बरं का. तुम्ही व्हिडिओमध्ये तर पाहतच असाल किती त्याला आनंद झाले. तो दुसऱ्यांना पण खेळतोय की मारतोय तेच काही कळलं नाही मला बरं का. ठीक आहे, असू द्या. तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा मोराने असं छान असा नाचलेला मोर पाहिला का? नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, आता मी घरी आहे आणि बाहेर छान असा पाऊस पडत आहे. मोराने पिसारा फुलवलेला तुम्ही तर पाहिलेलाच आहे आणि मस्त तो आनंद मी घेत तर आलेली आहे घरी. आणि हे पाहता, घरी येताना ना स्वीटकॉर्न असे मिळाले. पाऊस बाहेर छान पडायला लागला की हे स्वीटकॉर्न बाजारात येतात. आणि तुम्हाला सांगाल, कणीस आणि स्वीटकॉर्नमध्ये खरंच फरक आहे बरं का. कणीस हे गावरान असतं आणि हे स्वीटकॉर्न आहे थोडंसं गोड असतं चवीला. आपल्याला अगदी हे पावसाळ्यात हवं हवं असं वाटतं. आणि ह्याची स्वीटकॉर्न मसाला करणार आहे मी. तर मस्त असे दाणे त्याचे स्वीटकॉर्न सोलून घेतलेले आहे. अगदी मोती पडले असे याचे दाणे निघलेले आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहेत. पावसाळ्यात सगळ्यांना ही रेसिपी हवी हवीशी वाटणारी आहे. तर असे दाणे काढून घेतलेले आहे मी. आणि बाहेर पाऊस आणि हे स्वीटकॉर्नचा आनंद, आहा हा, काय मस्त वाटते की नाही. आणि चला, हे ताजे ताजे स्वीटकॉर्न आहे, तुम्ही पण पाहू शकताय. सोपी पद्धत आहे. तवा घेतलेला आहे, तव्यावरती थोडंसं तेल मी टाकलेलं आहे, अगदी अर्धा चमचा वगैरे. आणि त्या तव्यावरती काय करणार आहे मी, हे जे आपले मोत्यासारखे मोत्याचे दाणे म्हणू शकता किंवा स्वीटकॉर्न काढून घेतलेलं आहे, ते असे थोडे थोडे करून आता तव्यावरती घालायचे आहे. आणि तव्यावरती घातल्यानंतर ना छान असे तेलावरती हे परतून घ्यायचे आहेत. आणि सगळे मी स्वीटकॉर्न यामध्ये घालून मस्त परतून घ्यायचे आणि नंतर ना यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर तुम्हीसुद्धा ना ह्या पावसाळ्यामध्ये ना हे नक्कीच करून खा. स्वीटकॉर्नचे खूप सारे प्रकार असतात बरं का, पण चला म्हणलं आता मी पहिल्यांदाच करते म्हणून मी हा पहिल्यांदा प्रकार केलेला आहे. तर स्वीटकॉर्नच्या काही रेसिपी वगैरे बघू काय केलं तर नक्कीच मी तुमच्याबरोबर ती शेअर करेन. आणि या ठिकाणी पाहू शकते आता थोडंसं कलर चेंज होत आहे स्वीटकॉर्नचा आणि मस्त असे जास्त वेळ लागत नाही, अगदी 3 ते 4 मिनटामध्ये हे स्वीटकॉर्न आपले चांगले परतून होतात, भाजून होतात. आणि आता यावरती घालूया आपण चांगलं चवीनुसार मीठ. आणि उकडल्यानंतर पण छान लागतं बरं का हो मंडळी हा स्वीटकॉर्न. पण आता मी आता झटकीपट करायचे होते म्हणून आता मी हे करायला घेतलेलं आहे. संध्याकाळी नाश्त्याच्या टायमाला तुम्ही आणि बाहेर पाऊस, आहा काय बेत जमून येतो माहिती आहे तुम्हाला. आणि आजच्या संध्याकाळी ना नाश्त्यासाठी ना आता इडली मी सकाळी बी तयारी केलेली आहे इडलीची. म्हटलं चला इडली सांबारचं सुद्धा बेत आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवीलच. आणि आता हे चांगले मी फक्त चवीनुसार मीठ घातलं आणि थोडीशी चटक लागण्यासाठी मी आपलं मिरची पावडर यामध्ये घालणार आहे. आणि मिरची पावडर घातली, यावरती तुम्हाला चाट मसाला हवा असेल तर चाट मसाला घालू शकता आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा, आणखीन याला चव मस्त अशी येते. तर आता आणि आलटून पलटून करून घ्यायचं आणि खाण्यासाठी आपले रेडी. आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी झटकीपट आहे आणि करायला आणि खायलासुद्धा सोपी सोपी आहे. तर चला बरं पटकन घ्या बरं तुम्ही पण खाऊन. आणि या पावसाळ्यात तुम्ही काय करताय आणि कुठली रेसिपी आहे केलेली आहे आणि ही सुद्धा खाताय का नक्कीच सांगा, किंवा तुमची पद्धत नक्कीच सांगा. तर आता मी इडलीचा बेत केलेला आहे आणि इडली म्हटलं, इडलीचा घाट म्हटलं की बराच सारा झटकीपट तर होतं आणि लहानांपासून मोठ्यांना तर आवडतेच आवडते नाश्त्याला वगैरे. पण मी आज संध्याकाळच्या नाश्त्याला करत आहे, सकाळच्या न करता. तर म्हणून म्हणलं चला आता इडलीचा जो काही व्हिडिओ आहे तो नक्की शेअर करेल मी. तोपर्यंत ह्या 2 इडल्या मी तुमच्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत झालेल्या आणि मस्त उकाळलेला असं गरमागरम सांबर. तर या तुम्ही पण इडली खाण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन छानसा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.